सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मालेगाव मुंगसे आवक पंधरा हजार क्विंटलचे कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे सोळा रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक दोन हजार एकशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव आवक नऊशे नऊ नौ क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे एक रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक चार हजार पाचशे तेवीस क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चांदवड आवक आठ हजार चारशे दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार ऐंशी रुपये जास्त जास्त दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान